आई आई अहो काय करायला माय धरा का पाणी प्या. जेव्हा बघल तेव्हा कामच करायला असते आता.
अगं हे कसं हाय दिसायला का ते ऊस दिसायला का बघा कॅनाळाहून.
धरा का पाणी प्या, जरा बसा. जेव्हा बघल तेव्हा हात चालूच असते, ही कर ती कर ही कर ती कर.
अगं बाई काय करावं आता, केल्याशी बघा नाही हात लावल्यावर सगळं छप्पर होईल इथं सगळं कोटा.
हाय ते की करायला.
काय कराय हा नुसता जाऊन येत या घरी दारी, इकडं पळतो इकडं पळतो इकडं पळतो इकडं पळतो या.
जेव्हा बघल तेव्हा रानातच असतं तर वैताग आणून सोडला माझ्या आईनं तर मला मला बी बसू देत नाही तर स्वतः बी बसत नाही तर.
हा कवा हातात
हो का धरा पाणी.
कवा हातात काडी नाही गावताची नवऱ्याच्या. काय सांगावं तुला, जिकडं जिकडं बघा तिकडं गवत, जिकडं बघा तिकडं गवत.
नवराच माझा बावरा होऊन हिंडत या.
किती बघ उपटो तरी आणि किती नाही तरी कवा तरी हातात घेऊन उपटीत नाही, नुसता येतोय.
मला बी बसू देत नव्हता घरी माय. मला कवा कवा पडू वाटतंय जरा काम केले की, आणि तुम्हाला जरा बसू वाटत नाही.
काय करायला म्हणा, जेवाय तेवढा येतोय म्हणतो म्हणा, जेवाय तेवढा येतोय घरी झाला. कुठे गेली आई दे पैसे, कुठे गेली आई दे पैसे, तेवढ्याला हाय तेवढा सुगरण. हा हे कसे आहे बांधा बुडाई छप्पर वर की गवताना बघा कुठवर गेले ती येलं ती. हा नाही उपटिल्यावर
तुम्ही बी रानात येत जा आणि मला बी घेऊन येत जा. माय मला कवा कवा पडू वाटतंय जरा काम केलं की.
काय करावं आता तुला? काय ये म्हणते का माझी मी येते बाई रानात,
आता मला कसं घरी बस बसू वाटेल तुम्ही रानात असल्यावर?
माझी मी उठत आहे चलत आहे आपलं,
मग मला काय वाटेल का नाही घरी बसायला?
यायचंच नाही मग राहायचं मध्ये घरीच उगाचच रिकाम. मला नाही बाई घरी करमत.
हा पुन्हा मला बोलायला का आणखीन बघा की आली नाही म्हणून.
बरं वारं सुटलंय घरी, नुसत्या मच्छर गोंगायले तोंडावर, आणि बसू का घरी माश्या हानीत. ये पाणी प्यायला तू बी चल, आम्हाला बसू वाटत नाही का. पहिले आम्ही काम केलेले आता रानात मला एक असलं दिसलं का माझं मस्तक फिरतोय बघ.
हं
हा असलं तण कडा काटाना बांधा बुडाला दिसलं की ते पाणी तू बी पुन्हा करू काम आता अजून.
प्या प्या, मी पिऊन आले वा पाणी.
तू काय करा अगं ना कर, पण मला ही नाही बाई देखत असले झाड झुडपं बुडं उपटावे, इकडून काढावं ही झाड काढावं, हे कसं चांगलं दिसतं ही काढ्यावर. हा
लय मच्छर बी चावायलंय वा, हो का फोडून काढायलंय नुसतं मच्छर.
बिगर ह्याचा येता मा तुम्ही कपड्याचं पुढचं एक आणायचं ना का रानात आल्या सोसत नाही आपल्याला
हाय की तिकडल्या रानात मी इकडून आले वा.
आणायचं असतं.
तिकडल्या रानात ठेवलंय कुडतन
आला का नाही गेलेला मालक आंब्याला गेलेला, त्याला त्याला कलेक्टर तरी बनवावं ग, नाही तर कोणता साहेब अमेरिकेचा तरी बनवावा.
नाही तर आले आणखीन येतीलच आता. बनवा माय आता. हो आता तेवढंच राहिलं या.
मग काय करावं तर, सारखा आंबा जोगायला जातो, माझी इथं बैठक आहे, माझी तिथं बैठक आहे, माझं इथं बोलायचं आहे, मी साहेबासोबतच आहे, कोणच काय देत नाही, साहेब देत नाही देत, उगाच फिरायचं कुत्र्या मारीत.
तसलंच रोज जाते तर तुम्ही एक आज म्हणायला रोज हिंडत येत,
म्हणता म्हणलं कुत्र्या मारीत पळायचं,
रोज हिंडत येत रोज.
कुणी देऊ ना देऊ मला टाकतात का कुत्र्याला टाकतात, मला टाकतात का कुत्र्याला टाकतात म्हणायचं पुन्हा.
जाऊ दे माहिती त्यांना किती सांगावं ऐकत नाही ते.
कुठवर बोलावं, जाऊ दे तिकडं. आला आला नाना आला, तू तरी बघ जा माझ्या शेताचं आपलं, जा तिकडं कोण काय बी करू जा.
आता मला तर बघावंच लागेल की.
आपलं शेताच्या हायगई करायची नाही रानातले आपल्या.
हो.
अगं मी नवऱ्याची सगळ्या वारसा बघत नव्हते, माझी मी स्वतः एकटी काम करीत होते ह्या ऊसात, आहे का माहिती?
हा
मग
मी कवा केलेलं हाय वा एकटी करायला, नवऱ्याला काय पाहिजे.
नाही ग तुला काय येऊन तुला कर म्हणत नाही ग मी, तसं म्हणत नाही कर, पण ती कळावं लागतंय नवऱ्याला रानात घेऊन यायचं, माग पुढे आपण बी बसावं.
हा
ऊसाचं हाय अवघडातलं काम हाया, कवा डबा ही घेऊन आलं, कवा फिरलं, हा कवा ही तण उपटावं, ही बुडा उपटून असल्या येलायचे काढावे, नाही तर छप्पर होऊन जाल की सगळं रानात.
बसत नाही तर मला सांगत सुद्धा नाही तर काय करायचंय काय नाही, काय करीत नाही ते.
लोक पळून जात्याला उसाला बघून, लय तण हाय बाबा म्हणतेला नग सापा असते रे ह्याच्यात.
हा म्हणते तर मग.
मग चांगलं ठेवावं लागतंय, लोक ऊस तोडायला धजत नसतंय पुन्हा.
हा
नग म्हणते तर लय गदळ हाय बाबा रान इचुकिड्याचं,
हो की म्हणते तर
सारखा हे हात फिरतंय म्हणतर एवढं चांगलं हाया, नाही तर नाही हात फिरत तर काय पडक झाला असतं की.
मग. अण्णा सारखं येते सकाळी, रोज सकाळी असते तर अण्णा रानात
म्हणता म्हणलं मालकाच्या स्वाद्यान ठेवल्यावर सगळंच पडकच होऊन जातंय. मग
होत येत.
करू जा बाय, काय करायचं ते करू जा, कुठवर सांगा कुठवर बोलावं त्याला. मग लागूत कामाला आपण, काय करा त्याची कवर वाट बघत बसावी आपली आपण.
चला हो चला.